नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti Vlogs. आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा आहे. खूप दिवसांपासून मी ह्या व्हिडिओवरती चर्चा करेन, मी असा व्हिडिओ बनवेन असा विचार करत होते, पण शेवटी हा व्हिडिओ मी आज बनवते आणि सर्वांना या व्हिडिओच्या मा माध्यमातून मला काही सांगायचं आहे आणि काही बोलायचं आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मी आत्ता जी इथं बसलेली आहे, मला तुमच्या सगळ्यांशी एक काही बोलायचं आहे, काहीतरी सांगायचं आहे आणि काहीतरी गोष्टी चर्चा करायच्या आहे काही गोष्टींची. तर मला मी एक सैनिक पत्नी, तुम्हाला माहितीच आहे, माझ्या ब्लॉगमधून मला कळलंच असेल की मी एक सैनिक पत्नी आहे आणि एका सैनिकाची मुलगीसुद्धा आहे. माझे वडीलसुद्धा फौजमध्येच होते. तर माझ्या कुटुंबामध्ये बरेच जण जे आहेत ते फौजमध्ये आहेत, आर्मीमध्ये आहेत, म्हणजे बरेच आर्मी पर्सन आहेत. तर सर्वात महत्त्वाचं मला असं सांगायचं आहे की जे सगळेजण गप्पा करतात ना आता की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, बदला घेतला पाहिजे, अमकं केलं पाहिजे, जो तो पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधात आहे मी, त्याच्या मी विरोधातच आहे आणि कायमच असणार आहे. पण सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्ही काय म्हणताय की हल्ला झालाय ना तर युद्ध झालं पाहिजे किंवा हे झालं पाहिजे, पण युद्धाचे परिणाम कुठल्याही देशावरती चांगले होत नाहीत. कुठलाच देश युद्धासाठी तयार असू देत किंवा नसू दे, त्याचे जे परिणाम कालांतराने भोगावे लागतात ते तो कितीतरी वर्ष मागे घेऊन जातो ते युद्ध त्याला. तर ह्या गोष्टीसाठी आपण तयार आहोत का? बरं, आता जे म्हणतात की हे असं झालं पाहिजे किंवा तसं झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी, एक सैनिक पत्नीचा विचार केलाय का हो? तिचा जो नवरा असतो, जो तिने सीमेवर पाठवलेला असतो, जो तो जात असतो, त्याच्यानंतर त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाचं काय असतं, त्याच्या मुलांचं काय होतं, याचा हाल हवा घ्यायला, याची खबर घ्यायला, खबरबात घ्यायला, विचारपूस करायला कोण जातं हो? कुणीतरी जातं का? याचा विचार केलात का? तुम्ही फक्त घरात बसून म्हणताय की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, बदला घेतला पाहिजे, सगळं ठीक आहे, सगळं मान्य आहे, पण ज्यावेळेस ह्याच सैनिकाला अचानक सुट्टीवरून कामाला जावं लागतं, ड्युटीवर जावं लागतं, त्यावेळेस त्यांचं जे सीट आहे ते कन्फर्म होत नाही, ते अक्षरशः बाथरूमच्या शेजारी बसलेले असतात, तेव्हा तुम्हाला द्यावंसं नाही वाटत तुमचं सीट त्यांना? त्याला त्याच्याकडे पैसे नसतात असं नाहीये, पण खूप कमी दिवसामध्ये किंवा अचानक ज्यावेळेस त्याला ड्युटीवर जावं लागतं त्यावेळेस सीट कन्फर्म होत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. पण त्यावेळेस त्याला साधा आपल्या सीटच्या शेजारी उभं सुद्धा करून देत नाहीत लोक, माहितीये. तो अक्षरशः दोन सीटच्या मध्ये जी जागा असते ना त्याच्यामध्ये सुद्धा झोपून जातो. तो लोक त्यांना तिथं सुद्धा उभं करू देत नाहीत किंवा बसू देत नाहीत. त्यांना त्यांचा हा विचार सुद्धा करत नाहीत की हा सैनिक आहे, इतक्या लांबून हा देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर जातोय, लढायला जातोय आणि त्याच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. त्यावेळेस तुमच्या ज्या या भावना आहेत ना त्या कुठं जातात, त्या आपुलकीच्या भावना कुठं जातात? आणि आता जे म्हणतात ना युद्ध पाहिजे, युद्ध पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तुम्ही तर नाही ना जाणार युद्ध करायला, तुम्ही तर नाही ना जाणार लढायला, तुमचं काय जाणार आहे हो? तुमचं काहीही जाणार नाहीये. ठीक आहे, जो जो काही जे काही व्हायचंय त्या सैनिकाचं व्हायचंय, ते त्याचं काम आहे. माहिती मला नक्की नक्की ह्या गोष्टी मी जाणून घेते, जाणतीये, पण फक्त मला इतकंच म्हणायचंय, त्यावेळेस त्याच्याबद्दलची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा ह्या गोष्टी जातात कुठं? आता तुम्ही हक्काने सांगताय असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आणि आणखी गोष्ट आणखी एक गोष्ट जी आहे ना ती प्रकर्षाने जाणवते की ज्यावेळेस हा सैनिक सुट्टीवरती येतो, ज्यावेळेस त्याला एक महिना सुट्टी असू दे किंवा पंधरा दिवस सुट्टी असू दे, त्या लिमिटेड पिरियडची सुट्टी असते, लिमिटेड टायमिंगमध्ये तो सुट्टी येतो आणि जातो. पण ज्यावेळेस तो सुट्टी येतो त्यावेळेस त्याला बरीच काही कामं असतात. ज्यावेळेस तो सुट्टी येतो त्यावेळेस तो त्याच्या घरी त्याच्या शेतीची कामं असतील, जमिनीची कामं असतील, वादविवाद असतील, कोर्ट असेल, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी असतात, भांडणतंटे असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग तो जेव्हा येतो त्या लिमिटेड पिरियडमध्ये त्याची कामं का होत नाहीत? नाही सर, ह्या ह्या सुट्टीला होणार नाहीत, नाही बाबा तुमची कामं ह्या वेळेस होणार नाही, तुम्ही चार दिवसांनी या, दहा दिवसांनी या. पण तो खरंच चार दिवसांनी येऊ शकतो का? खरंच तो दहा दिवसांनी येऊ शकतो का? त्याची सुट्टी लिमिटेड आहे, तो त्यानंतर चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, वर्षानेच येणार असतो. तरी ह्या गोष्टीची का दखल घेतली जात नाही, का काळजी केली जात नाही की आता जर हा माणूस गेला, हा सैनिक गेला, तर हा पुढच्या सुट्टीलाच आपल्याला त्याची कामं करू शकेल, त्यावेळेस त्याचं का काम केलं जात नाही? परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सगळ्या सैनिकांच्या सुट्ट्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि सगळ्यांना परत बोलावलेलं आहे. तर यावेळेस एका सैनिक पत्नीची, त्याच्या कुटुंबाची, सैनिकाचे जे कुटुंब आहे त्याची काय अवस्था झाली असेल हो, त्याचा विचार केलाय का? ते कुटुंब किती घाबरून गेलं असेल किंवा त्या कुटुंबात कशी अवस्था असेल आपल्या माणसाबद्दल आणि आपल्या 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 जे जे जवळचं माणूस असतं की तो आपल्याला जातोय, इतके लांब जातोय आणि आता सध्याची ही अशी परिस्थिती आहे, तर कसा विचार येत असेल ना तिच्या मनामध्ये, तिला कसं वाटत असेल या सगळ्या गोष्टी, त्या कशी फेस करत असेल या सगळ्या गोष्टी, तिला माहीतही नसतं की बाबा इथून पुढे काय होणार आहे. आणि आपण ज्या माणसाच्या मागे उभे आहोत, आणि खरं सांगते एक सैनिक पत्नी म्हणून सगळ्या सैनिक पत्नींसाठी सांगते, त्यांच्या वतीनं सांगते की खरंच त्या खूप भक्कम असतात, खूप भक्कम असतात. कारण आपला आपलं कुटुंब पूर्ण, आपला संसार पूर्ण त्या एकटीने हाताळत असतात, एकटीने सांभाळत असतात आणि प्रसंगी त्या एकदम कणखरपणे उभ्या राहत असतात. सगळ्या गोष्टींना फेस करायला त्यांच्यामध्ये ताकद असते, खूप ताकद असते सैनिक पत्नींमध्ये आणि कमालीची ताकद, प्रचंड ताकद परमेश्वराने त्यांना दिलेली असते या सगळ्या गोष्टी सहन करण्याची आणि एकटीने सगळ्या गोष्टी उभारण्याची. आणि सर्वात महत्त्वाचं असतं, ज्यावेळेस त्याचं कुटुंब, त्याची पत्नी सैनिकाची जर ठामपणे त्याच्या पाठीशी उभी असेल ना, तरच तो सैनिक खरंच ठामपणे लढू शकतो. तर तिच्या मनाच्या ज्या व्यथा आहेत त्या समजून तुम्हाला घेता येतील का कधी? फक्त तुम्ही म्हणून मोकळे होता हे सैनिकाचं काम आहे, हे त्यांनी केलं पाहिजे, पण तुमचं काम कधी नसतं का की ज्यावेळेस बाबा सैनिकाला काही गरज लागते, ज्यावेळेस तो सुट्टीवर येतो, त्याच्या कागदपत्राची काही कामं असतील, त्याची लिमिटेड पिरियडची सुट्टी असते, त्याची कागदपत्राची कामं आपण करून घ्यावीत आणि त्याला सतत फेऱ्या मारण्यापासून वाचवावं किंवा सतत फेऱ्या मारण्यापासून आपण त्याची कामं पटकन करून द्यावीत का? सरकार अशी तरतूद का नाही करत आणि लोक त्या गोष्टीने त्या दृष्टीने का नाही बघत?
आपण त्यांना असंच घेतो ना, ज्यावेळेस गरज लागते त्यावेळेस तोच येतो पहिल्यांदा. sainik आणि दुसरा शेतकरी, हे दोन जे मुख्य घटक आहेत ना आपले आपल्या देशातले, हे दुर्लक्षित आहेत. खरं सांगते, हे दुर्लक्षित आहेत. मी इतक्या वेळा प्रवास केलेला आहे प्रवास केलेला आहे ट्रेनमध्ये. आता ए सीचे तिकीट्स वगैरे अवेलेबल असतात नसतात. आत्ता प्रवास माझा खरंच खूप कमी झालेला, पण मी पहिल्यापासून प्रवास केलेला आहे. त्यावेळेस मी या सगळ्या गोष्टी जाणून होते की अचानक सुट्टी भेटायची, अचानक आम्हाला गावी जावं लागायचं, अचानक यांना ड्युटीवर जावं लागायचं. मग त्यावेळेस अचानक आमची रिझर्वेशन केलेली असायची, आमची कन्फर्म होत नसायची. अक्षरशः खोटं सांगत नाही, मी माझ्या मुलांना असं मांडीवर घेऊन अक्षरशः खाली बसायला सुद्धा जागा नसायची. दोन सीटांच्या मध्ये जो गॅप असायचा तिथं बसून मी किती वेळा तर आलेले होते. आणि त्यावेळेस अशा इतक्या सुविधा नसायच्या ना, कमी असायच्या. आता खूप सुविधा झालेल्या आहेत. अजून माझे जे हसबंड आहेत ते सुद्धा अजून सर्व करतायत, अजून सुद्धा ऑन ड्युटी आहेतच ते. पण तरी सुद्धा त्यावेळेस जो आहे, जो दोन हजार पाचचा दोन हजार पाच दोन तीन चार पाचचा जो काळ होता तेव्हाच सांगते की अचानक सुट्टी मिळायची, अचानक सुट्टी <laughs> आम्हाला यावं लागायचं. पण मग त्यावेळेस सुद्धा सांगते की अशी कंडिशन होती, कुणी आम्हाला म्हणजे असं म्हणत नव्हतं की चला हा आर्मी पर्सन आहे, आपण त्यांना जागा दिली पाहिजे किंवा त्यांची वाईफ आहे तर त्यांना थोडंसं आपण बसायला जागा दिली पाहिजे, असं नाही. मी म्हणत नाही तुम्ही दया दाखवा किंवा भीक, अजिबात नाही. दया दाखवा असं मी अजिबात म्हणत नाही. तुम्हाला ती आतून वाटली पाहिजे, तुम्ही दाखवा असं म्हणत नाही. तुम्हाला ती आतून वाटली पाहिजे की जो माणूस आपल्यासाठी सीमेवर लढतोय, जो आपली रक्षा करतोय, जर ही फौजच माघारी वळली तर तुम्ही काय करणार आहे? अख्खा देश काय करेल ना? तर ते आपलं कर्तव्य म्हणून करतायत. नोकरी कोण करत नाही, सगळेजण पैशासाठी नोकरी करतात. लोक काय सांगतात की त्याला अमकं मिळतं, त्याला तमकं मिळतं, त्याला ते कॅन्टीन मिळतं. फक्त कॅन्टीन मिळतं, कॅन्टीनचं सामान मिळतं. कॅन्टीनच्या सामानाचं तुम्ही काय सांगताय? तो स्वतःचा इतका मोलाचा जीव तिथं जर खतऱ्यामध्ये घालत असेल, जीव जर संकटात घालत असेल, तर तुम्ही कॅन्टीनच्या सामानाचं काय सांगताय? शंभर वेळा मी ऐकलं असेल लोकांचं की त्याला कॅन्टीनची फॅसिलिटीज आहे, त्याला अमकं आहे तमकं आहे. कॅन्टीनची फॅसिलिटीज म्हणजे काय हो? ते खूप काही मोठं नाही आहे त्याच्यासाठी. सैनिकांना आदर दिला पाहिजे, केला पाहिजे. पण ज्या वेळेस ती स्वतःवरती वेळ येते ना सैनिकाला आदर देण्याची, त्यांना मान सन्मान द्यायची, त्यावेळेस कोणी पुढे येत नाही. फक्त ह्या ज्या आहेत ना, ह्या फक्त तोंडी गोष्टी आहेत, ह्या फक्त फक्त गोष्टी करण्यापुरत्याच मर्यादा आहेत का, त्याच्याबद्दल कोणी कर्तृत्व करत नाही की खरंच एखादा sainik उभा आहे आणि त्याला बस बाबा म्हणावं आपल्या सीटवरती. कमीत कमी आपली सीट पूर्ण नका देऊ, पण आपल्या शेजारी तर थोडीशी बसायला जागा दिली पाहिजे. आता सध्या जी परिस्थिती त्याच्यामध्ये सगळ्यांना सुट्ट्या कॅन्सल झाल्या आणि सगळ्यांना माघारी बोलावून घेतले. कुणाला कन्फर्म रिझर्वेशन भेटलं असेल इतक्यामध्ये? इतके सगळे लोक कन्फर्म रिझर्वेशन घेऊन खरंच जाणार असतील का? काय काय चाललं आहे याचा आपल्याला अंदाज सुद्धा नाहीये. आणि आपण काय गप्पा करतोय, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण रडत असतो. आणि sainik अक्षरशः हसत खुल्या मनाने एवढ्या सीमेवर जातात, त्यांना ही माहिती सुद्धा नाहीये की आज आपण आपल्या घरातून जातोय, उद्या माघारी येणार आहोत की नाहीये, अजिबात माहिती नाहीये. तरी सुद्धा ते हसत मुखाने जात असतात, आपली रक्षा करण्यासाठी जात असतात. आणि लोक म्हणतात की यांना कॅन्टीन कॅन्टीनची फॅसिलिटी आहे, यांना इतक्या फॅसिलिटीज मिळतात, यांना इतकी पेमेंट आहे, यांना ह्या सवलती आहेत. सगळ्या सवलती आहेत, ठीक आहे, कबूल आहे, पण स्वतःच्या जीव गमावून मिळवलेली सेवा, स्वतःचा जीव घालणं स्वतःचा जो जीव आहे तो सुद्धा तो द्यायला गमवायला मागे पुढे पाहत नाहीत. कोण आहे कुठल्या याच्यामध्ये मला सांगा इतकं आहे. पैसा सगळ्या जॉबमध्ये मिळतो, प्र पैसा प्रत्येक प्रोफेशनला प्रोफेशनला मिळतो, प्रत्येक कामात पैसा मिळतो, बिना पैशाचं कुणी काम करत नाही, बरोबर आहे. पण स्वतःचा जीव जो आहे तो धोक्यात घालून काम करणारी माणसं किती आहेत? फक्त आपले सैनिकच करू शकतात बरं हे. फक्त भारतीय सैन सेना जी आहे ते हे काम करू शकते की आपला जीव धोक्यात घालायचा आणि देश सर्वोपरी मानायचं. त्यांना कुटुंबाचं सुद्धा पडलेलं नसतं, पण त्यांना देशाचं पडलेलं असतं. अक्षरशः कितीतरी दिवस ते फोन करत नाही. तुम्हाला काय सांगायचं, कसं माहिती असणार तुम्हाला या सगळ्या गोष्टी? कितीतरी दिवस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही आणि जेव्हा कॉन्टॅक्ट होत नाही, जेव्हा फोन होत नाही, त्यावेळेस त्याच्या बायकोची व्यथा आणि अवस्था बघितली पाहिजे काय असते ते.
sainik देशासाठी काय करतो हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, अजिबात गरज नाही. तुम्हाला माहितीच आहे आपल्या देशाचा sainik काय करतो आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी तो किती महत्त्वाचा आहे. पण हे तुम्ही मानलं पाहिजे ना, हे आपण देशवासियांनी मानलं पाहिजे की खरंच ते जो sainik आहे आणि जो शेतकरी आहे तो आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे ते, त्या सगळ्या गोष्टी. पण काय होतं की या sainik आणि शेतकरी ह्या दोनच गोष्टींना आपण एकदम कमी समजतो, यांनाच आपण जी म्हणावी अशी इज्जत देत नाही, म्हणावी असं त्यांना मानसन्मान देत नाही, आपण त्यांना दुय्यम ठेवतो. तर दुय्यम का आणि कशासाठी? त्यांना तर आपण प्रथम दर्जा दिला पाहिजे ना, कारण त्यांच्यामुळेच आपण आहोत. शेतकऱ्यामुळे आपण खातोय, जे अन्न खातोय ना ते आपण खातोय आणि शेतकरी कमवतोय, शेतकरी पिकवतोय म्हणूनच खातोय. दुसरं sainik, sainik देशाच्या सीमेवर आहे, तो रात्रीचा दिवस करतोय, तो विचार नाही करत की मला ही ड्युटी का दिली आहे, मी इतका वेळ का जागायचंय किंवा मी असं का करायचंय. तो फक्त त्याच्या आदेशाचं पालन करत असतो, त्याची ड्युटी तो करत असतो. त्याच्यामुळे आपण इथं सेफ आहोत. ते तिथं आहेत म्हणून आपण आपले सगळे सण, वार, व्रत, वैकल्य साजरे करत असतो, आनंदात राहत असतो आणि आनंदाची झोप सुद्धा घेत असतो. ती झोप त्या सैनिकाला मिळत नाही. त्याची झोप पूर्ण होती की नाही याच्याशी कुणाला देणं घेणं नाही. फक्त लोक काय म्हणतात की देशाचं संरक्षण करणं ही त्याची जिम्मेदारी आहे. ठीक आहे, ही त्याची जिम्मेदारी आहे, पण तुमची जिम्मेदारी काय? तुमची जबाबदारी काय असते हो? तुमची जबाबदारी फक्त उचलली जीभ लावली टाळायला, अमक्याचं कर्तव्य हे आणि तमक्याचं कर्तव्य ते आहे. आपण आपली कर्तव्य किती बजावत आहोत हे लक्ष तुम्ही देताल का कधी? प्लीज लक्ष द्या, सैनिकांची इज्जत करायला शिका. त्या आता जी माणसं बॉर्डरला आहेत त्यांच्या पत्नी, जे जी माणसं आता जम्मूला आहेत, जी sainik जम्मूला आहेत, जे बॉर्डरला आहेत, त्यांच्या पत्नीची जी व्यथा असेल, तिची जी अवस्था असेल, किती असेल, कशी असेल, तुम्हाला थोडी तरी त्याचा अनुभव, थोडी तरी त्याचा अंदाज तरी आहे का हो? ती किती ह्या सगळ्या गोष्टीतून कशा कुठल्या कुठल्या मानसिकतेतून जात असेल. तिचा आज आज जो आज सुट्टीवरून गेलेला नवरा परत येईल का नाही याची सुद्धा तिला शाश्वती नसते. पण तरीसुद्धा आपण खूप गप्पा मारतो ना, मग आपण कधी विचार केलाय का की मी काय केलंय, सैनिकांनी माझ्यासाठी काय केले किंवा माझ्या देशासाठी काय केलंय, हा वेगळा प्रश्न आहे. sainik आपल्या देशासाठीच करत असतो जे काही करतो ते, पण आपण आपल्या सैनिकांसाठी काय करतो? सैनिकांचं कर्तव्य म्हणून ते देशाच्या सीमेवर उभे आहेत, म्हणून ते काम करतात आपल्यासाठी. आपण काय करतो त्यांच्यासाठी? आपण त्यांच्या कुटुंबाला साधं भेटसुद्धा देत नाही कधी, किंवा त्यांची विचारपूस सुद्धा करायला जात नाही.
ज्या सैनिकाचा जो शहीद झालेला असतो ना त्याच्या घरच्यांना आपण फक्त चार दिवस सोशल मीडियावरती बघतो, आपल्या स्टेटसला ठेवतो, आपलं एक मोठं मोठेपण आपल्याला खूप आपलं स्टँडर्ड म्हणून आपल्या स्टेटसला ठेवतो, या सगळ्या गोष्टी मिरवतो आपण. आणि नंतर काय होतं, नंतर चार दिवसांनी खूप झालं महिनाभर सगळ्या गोष्टी सगळेजण विसरून जातात. मग कुणाला हेही माहीत नसते की काय झालं होतं आणि कुठे झालं होतं आणि कसं झालं होतं, काहीही देणं घेणं नसतं त्या गोष्टीशी. फक्त राहतात ह्या त्याच्या आठवणी शिल्लक राहतात आणि त्याचं ते कुटुंब जे एकटं पडलेलं असतं आणि जे ह्या सगळ्या गोष्टीतून जात असतं. आता दुसरा दुसरी गोष्ट, तर तुम्ही म्हणाल ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्याला त्या त्याला खूप पैसे मिळतात, त्याला अमकं होतं, त्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळतात. पण कितीही झालं तर शेवटी माणूस परत येतो का हो? नाही येत. कितीही पैसा मिळाला, कितीही काही झालं तर तो माणूस, तो सैनिक परत येतो का देशाचा? नाही येत. सर्वात महत्त्वाचं काय असतं, आपला सैनिक, आपला माणूस आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. पैसा की सैनिक म्हणजे गुडघ्यात मेंदू, याला काय कळतंय, याचा आहे गुडघ्यात मेंदू, याला काही समजत नाही, याला काही कळत नाही, अशा गोष्टी असतात. कळत नाही हा प्रश्न नाही, त्याला सगळं कळतं, सगळ्या गोष्टी समजतात. तो उगाच तिथं उभा राहत नाही होतो, उगाच इतके लांब जात नाही, त्याला सगळं कळत असतं. फक्त वादविवाद होऊ नयेत आणि प्रश्न प्रश्न साध्या सोप्या गोष्टीतून भांडण निर्माण होऊ नयेत म्हणून तो गप्प असतो किंवा म्हणून तो शांत असतो, नमतं तेव्हा तो घेत असतो. प्रत्येक गोष्टीत नमतं घ्यायची ही त्याची म्हणतात ना त्याचं ते स्वभाव नसतो आणि प्रत्येक गोष्टीत भांडखोर हा तो नसतो. फक्त त्याला परिस्थितीनुसार वागावं लागतं. जर बऱ्याच गोष्टी बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की जो सैनिक असतो ना त्याच्या शेत जे शेत असतं तर शेताचा जो बांध असतो तिथले बांधकरी सुद्धा त्याला सपोर्ट करत नसतात. तो बांध काय कोरतात, त्या काय काय गोष्टी असतात, त्याच्या कुटुंबाला काय त्रास देतात. खूप खूप भयान केसेस बघितलेले आहेत मी की बांध कोरायचा, त्याच्या कुटुंबाला भयान त्रास द्यायचा आणि मग ह्याचं कोण आहे बघायला, याचं हिचा नवरा तर सैनिक आहे, तो तर तिकडे आहे, तो काही येणार आहे का बघायला, तो कधी बघणार आहे, तो येईल वर्षांनी, सहा महिन्यांनी, आणि तो येऊन येऊन काय करणार आहे, बघून बघून काय करणार, करणार काय तो, ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. तो करून करून काय करणार आहे. त्याचे थकलेले आई वडील असतात, म्हातारे आई वडील असतात, त्यांना त्रास दिला जातो की ह्याचा तर मुलगा इथं राहतच नाही, मग हा काय हे काय करणार आहेत आपल्याला. अक्षरशः जे जवळची लोकं असतात ना तेच खूप त्रासदायक ठरतात त्याच्यासाठी, खूप त्रास देतात ते त्याला. मग त्यावेळेस हा विचार का नाही करत की आपण इतका त्रास दिला ह्या माणसाला आणि आपण इतका त्रास देतो आपल्या सैनिकांना किंवा आपण त्यांच्याशी अशा पद्धतीने वागतो, मग आपलं कर्तव्य काय आहे, आपण कुठं आपली आप, आपण बोलू तरी शकतो का हो त्या गोष्टीवरती? आपण का बोललं पाहिजे की तुमचं हे कर, जे माणसं कामं करत नाहीत किंवा जी माणसं अशी वागतात ना त्यांनी तर या गोष्टी बोलूच नाही की सैनिकांचं काम काय आहे. तुम्ही तुमची कामं नीट बघा, तुम्ही तुमची कामं नीट करा. तुम्हाला बोलायची गरज नाही की सैनिकांनी काय करावं हे त्याचं त्याला माहिती त्यांना काय केलं पाहिजे. तुम्हाला माहीत पाहिजे की त्याच्या घरच्यांना सपोर्ट केला पाहिजे किंवा त्याच्या घरच्यांना बाबा कमीत कमी ते जसं जगतायत ते शांतपणे त्यांना जगू दे, त्यांना त्रास द्यायला तर जाऊ नका ना. पण तीच लोकं खूप त्रासदायक ठरतात, त्याच्या जवळचे लोकंसुद्धा त्याला नीट समजतात. एका सैनिक पत्नीची जी व्यथा आहे, जी कथा आहे, तिची जे तिच्या ज्या भावना आहेत त्या समजून घ्यायला कुणाला वेळ नाही आहे. माझा हा व्हिडिओ करण्याचा फक्त इतकाच हे होतं, इतकंच उद्दिष्ट होतं की प्लीज तुम्ही सैनिकांना समजून घ्या, त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या घरच्यांशी, कुटुंबियांच्या पाठीशी सदैव राहा.
खरंच जी परिस्थिती आहे ना, त्या परिस्थितीला बघून मला फक्त इतकंच म्हणावंसं वाटतं की वि विनाकारण चर्चा करू नका, विनाकारण सैनिकांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना त्रास होईल असं वागू नका. आणि सोशल मीडियावरती जर एखादा sainik बा जात असेल किंवा एखादी गाडी जात असेल तर असे काही फोटो अपलोडसुद्धा करू नका, असे त्या सोशल मीडियावरती अपलोड करू नका किंवा काही फोटो मेसेजेस वगैरे असं काही टाकू नका की जेणेकरून आपली जी माहिती आहे ती बाहेर पोहोचेल किंवा ती माहिती बाहेर जाईल, असं काही करू नका. त्यांना त्यांची प्रायव्हसी द्या, त्यांना त्यांच्या कुटुंबांना आनंदात राहता येईल, कमीत कमी तेवढं त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आत्ता जे आहे त्यांची अवस्था खरंच सांगते इतकी म्हणजे हे आहे की त्या दुविधा अवस्थेमध्ये आहेत, त्या खचलेल्या आहेत, पण तरीसुद्धा मन मोठं करून आणि एक खंबीर म्हणून त्या उभ्या राहतात की मी असं खचून गेलं तर कसं चालणार आहे, आपल्या आपल्यावर आपल्याबरोबर आपली मुलं आहेत, सासू सासू सासरे आहेत, आपल्या घरची कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे. हे sainik पत्नींना माहिती आहे, त्या स्त्रियांना माहिती आहे, म्हणून त्या आपल्या हसून खेळून राहायचं नाटक करतात. पण खरं सांगते ते आतून त्या अशा असतात का, आतून त्यांना असं वाटतं का, आतून कुठेतरी थोडीशी भीती असतेच त्यांच्या मनामध्ये की पुढे काय होईल, पुढे काय होईल, पुढे काय होईल हे मला माहिती नाही आहे, जे होईल ते मला माहीत नाही आहे, पण फक्त मला शेवटपर्यंत हीच विनवणी करायची आणि हीच प्रार्थना करायची की सैनिकांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहा आणि त्यांच्यात असं त्यांना कधी अंतर देऊ नका, त्यांना असं एकटं पडेल, एकटं वाटेल असं कधीच वागू नका. तर प्लीज आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर माझ्याकडून काही चुकलं असेल, मी खूप काही बोलून गेले असेल तर सर्वांना क्षमा मागते. जय हिंद.